महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी पोस्ट केलेलं रॅप सॉन्ग सध्या कमालीचं व्हायरल होतं. लोकसभा निवडणुकीत प्रचाराच्या तोफा धडाडत असतानाच सोलापूर मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सोशल मीडियावर मुद्द्याचं बोलावं हे रॅप सॉन्ग पोस्ट करून सत्ताधाऱ्यांच्या मागील 10 वर्षातील कामाच्या निष्क्रियतेची पोलखोल केली आहे. प्रणिती शिंदे यांनी आपल्या इंस्टाग्रामवरून पोस्ट केलेल्या रॅप सॉन्गमध्ये सोलापूरकर तरुणांनी महागाई, बेरोजगारी, स्मार्ट सिटी, विमानतळ, IT park, पाण्याचा प्रश्न अशा अनेक मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांना जाब विचारलाय. तसंच सत्ताधारी पक्षाकडून आणि त्यांच्या उमेदवारांकडून गेल्या 10 वर्षात सोलापूर शहराला आणि सोलापूरकरांना काय मिळालं याचं उत्तरच मिळत नाहीये. सत्ताधारी केवळ मुद्द्यांवरून लक्ष भरकटवण्याकडेच जोर देताना दिसत आहेत. त्यामुळंच सोलापूरचे वैतागलेले युवक या रॅप सॉन्गच्या माध्यमातून प्रश्न मुद्द्याचं बोलावं म्हणत सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत आहेत.
ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. इकडं मुद्दा सोडून बाकी बडबड ऐकून काय करू? मला शिकून नोकरी नाहीये, कुणाचे पाय धरू? टाकलाय धंदा पण थकलोय मी, GST भरू. कधी आला का विचार लोकांचे प्रश्न सोडवू? युवा गाव सोडून जातो कारण IT park नाहीये. चिमणी पाडली पण अजून विमानतळ नाहीये. शेतकरी हैराण, शेतमालाला भाव नाहीये. कामाची वेळ झाली, वेळेवर बस नाहीये. जातीचे राजकारण करून मला काय मिळेना. 10 वर्ष केलं काय ह्यांनी, मला काय कळेना. फक्त आरोप, त्याशिवाय ह्यांना काय सुचेना. स्मार्ट सिटी कुठे आहे, मला काहीच का दिसेना. भावनांशी नका करू खेळ उठता बसता. काळाची गरज म्हणून आज बोलायची आवश्यकता. बांधलाय कमी, खोदलाय जास्त विकासाचा रस्ता. सामान्य माणूस रोज रडतोय हसता हसता. जुमलेबाज लोक यांना फसायचं नाही. सांगतो आत्ता, आपला वापर करू द्यायचा नाही, कारण बाहेरच्यांना फूट पाडायची घाई. सोलापूरकर ऐकताय ना, भरकटायचा नाही. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. माझ्या मताला किंमत आहे आणि ज्याला माझी किंमत आहे त्याला माझं मत आहे.